हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आमच्या योगेशच्या लग्नाची हळद दळायची होती आणि मुहूर्तमेढ होता, सुवासिनीजेवण वगैरे असा सगळाच प्रोग्राम होता. त्यामुळे गंगावणी आजी आणि राधा आणि राधाचा तिकडे पाठीमागे बाबू होता, असं सगळं मिळून आम्ही वरती जात होतो. रुद्रचा स्कूलचा कार्यक्रम उरकून मी इकडे पटकन वरती आलेले होते. जातं असं मस्त असं सजवलेलं होतं आणि ते त्याच्यावरती दळायला आम्ही सुरुवात करणारच होतो. सगळेजण आम्ही हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि ते येलोवाला कपडा असा घेतात, त्याच्यामध्ये बांधायला पण दिलेलं होतं पाच प्रकारच्या वस्तू. इकडे सगळा पूर्ण घराचा पण व्हिडिओ घेतलेला होता. किती मस्त एक घरामध्ये लग्न असतं म्हणजे किती माहोल किती मस्त बनतो. सगळं पूर्ण घरामध्ये अगदी आनंदाचं वातावरण असतं. लहान मुलांना पण सगळ्या मजा येते. ही आहे योगेशची आई, त्या पण आपल्या सगळ्यांना अशा सांगत असतात, असं करा तसं करा, कारण योगेशला वडील नाही आहेत आपल्या, त्यामुळे एकटी आईवर जबाबदारी असते. त्यामुळे सगळेजण आम्ही मिळून मस्त असं या लग्न एन्जॉय केलेलं आहे. सगळे तुम्हाला व्हिडिओ पण बघायला भेटणार आहेत. आणि हळद ती जात्यावरती काय पटकन बारीक होत नव्हती, त्यामुळे त्याला थोडंसं खलबत्त्यामध्ये कुटून घेत होतो. ते बघा, त्या मामी त्या कपड्यामध्ये अशा पाच प्रकारच्या वस्तू बांधायच्या होत्या, त्या बांधत होत्या. आणि इकडे जातं काय लवकर सरकत नव्हतं, त्याला खूप प्रयत्नाने कसं तरी कसं तरी ठोकून ठोकून तो त्याचा वरचा दांडा बसवला आणि नंतर मग आम्ही दळायला सुरुवात केली. मग आता चांगलं दळत होतं. आणि इकडे आमच्या ह्या ऑरेंज कलरची साडी घातलेल्या वरच्या काकी आहेत, त्यांना हळदीची गाणी पण येतात. त्या आपल्या हळदीची गाणी बोलत होत्या, त्यांच्या पाठोपाठ आम्ही बोलत होतो. इकडं मी व्हॉइस रेकॉर्ड केलेला आहे, कारण की थोडीशी गाणी पण तिकडे चालू होती, त्यामुळे परत YouTube ला व्हिडिओला कॉपीराईट पडतं, त्यामुळे ते मला व्हॉइस रेकॉर्ड करावं लागलं सगळं. त्यामुळे ओरिजिनल आवाज आमचा कोणाचाच तुम्हाला येणार नाही आहे, पण आम्ही खूप मजा केलेली आहे. असं जात्यावरती दळून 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 त्यांनी हे केलं, पण खाली काय पडता पडेना, असा प्रॉब्लेम सगळा झालेला होता. त्यामुळे परत परत आम्ही सगळे ट्राय करत होतो आणि कसं तरी कसं तरी फायनली एक विधी म्हणून थोडंसं तरी त्यातून बाहेर आलं होतं. परत दुसऱ्यांदा पण मग ट्राय करून करून थोडंसं हळद दळली गेली कशी तरी ते खलबत्त्यामध्ये कुटून घेऊन, आणि मग बारीक झालं थोडं थोडं परत परत परत. मग खाली पडलेलं जाडं बरडं होतं, परत ते त्याच्यामध्ये आम्ही घेऊन परत बारीक केलं असं. आणि मग हे बघा आता कसं फास्ट फास्ट चाललेलं होतं मस्त.
सगळ्या एकदम तिथं जात्याच्या जवळ बसणार नाही, त्यामुळं थोड्याचा 4-5 जणी तिकडे जात्याजवळ होत्या. त्या काकी गाणी बघत होत्या, शोधत होत्या मोबाईलवरती, मोबाईलवर बघून बघून बोलत होत्या. आणि वरती आम्ही जिन्यावर काही जण बसलेलो, इकडं काही जण बसलेलो, असं ॲडजस्टमेंट करत आम्ही थोडंफार इकडं तिकडं बसून ॲडजस्ट केलं आणि थोडं थोडं करून सगळ्यांनीच जात्याला हात लावून जात्यावरती योगेशच्या आमच्या लग्नाची हळद आम्ही दळलेली होती. असं चाललेलं होतं की परत विचार की त्यातून बाहेर येत नाही आहे, तर आपण सर्व मिक्सरला लावू आणि मिक्सरलाच 5 बायकांनी हात लावून हळद दळून घेऊया. आता पहिल्या 5-10 बायका उठल्यानंतर परत राहिलेल्यांनी पण थोडीफार काकी म्हणल्या की तुम्ही पण थोडंफार हात लावा एकमेकींना आणि दळून घ्या. पण तो काय कुट्टा व्यवस्थित बसत नव्हता, परत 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 निघत होता. निघाला की परत लावायचा, परत टोकायचं, परत करायचं, हेच आमचं चाललेलं होतं. ते काय सारखं सारखं एकीनं धरलं की वरती धरायला येत नव्हतं, खाली धरलं तर वरून निघत होतं, अशी सगळी तारा झालेली होती. पण आता एक विधी करावाच लागतो हा, कारण त्यातून पडलेली हळद जी असते तीच नवऱ्याच्या अंगाला लावायची असते. त्यामुळं सगळ्यांनी मग आपलं थोडंफार तरी त्यातून बाहेर पडावं हळद म्हणून सगळ्यांनी आपलं थोडं थोडं हात लावून दळून घेतलं आणि दळलेली मग आम्ही एकत्रित सगळी अशी हात लावून काढून घेतली आणि म्हटलं एक विधी पूर्ण करावा म्हणून करून घेतला आम्ही ते. इकडे मी सगळ्यांनी एकदम हात नको लावायला म्हणून मी त्या ताईंच्या हातालाच हात लावलेला होता. <laughs> मी वाट बघते की खाली खाली वाकून बघत होते पडली की नाही हळद एकदाची. म्हटलं थोडी थोडी पडत होती, म्हटलं जाऊ दे कसं तरी होऊन जाईल थोडंफार तरी. यशच्या मम्मीकडून चांगलं जातं. जेव्हा गरागरा फिरायला लागलं तेव्हा म्हणायला लागली की हो हळद पडायला लागली. म्हटलं तिघी एका लाईनमध्ये बसलेले आहेत, सातारकर, हो आम्ही सातारकर, कारण आमच्या इकडच्या विधी आम्हालाच माहिती. त्यामुळं त्यातून हळद व्यवस्थित पडली म्हणून आम्हाला आपलं कमेंट पास करत होते, हो सातारकर आहे, एकदम हात लागला तिघींचा, छान झालं म्हणून आपलं चाललेलं असंच आमच्या हसी मजाक. मेहंदी काढून आलेली आहे मी. कशी आहे मेहंदी सांगा, कशी वाटते सांगा. मस्तपैकी फक्त पुढेच मागेच काढून घेतली आणि पुढे गोळे गोळे काढले, पाटी अशी काढलेली. आता एका हातावर मी थोड्या वेळाने काढेन. छान आली ना, मस्त. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना.
काल योगेशच्या आमच्या लग्नाची हळद होती. हळद होती म्हणजे फक्त ते जात्यावरती हळद दळतात ना, तशी हळद दळली आणि मुहूर्तमेढ वगैरे सगळं केलं आणि सुवासिनी जेवायला घातल्या. 14 सुवासिनी होत्या. कालचा पण व्हिडिओ शूट केलेला आहे, तो पण मी दाखवेन. आणि आता चाललेली आहे मी मेहंदी काढायला. काल एका माझ्या मैत्रिणीला मेहंदी मी रात्री काढून घेतली आणि या हातावर मी माझ्या डाव्या हातावर मी काढू शकते उजव्या हाताने, पण उजव्या हातावर काढायला येत नाही, म्हणून आता माझ्या वरच्या चौथ्या माळ्यावर राहते एक मैत्रीण, तिच्याकडे मी चाललेली आहे मेहंदी काढायला. मग आता रुद्राला ट्युशनला सोडून आले. एका हातावर मेहंदी तिच्याकडून काढून घेते आणि ती झाली की रुद्राला घेऊन येते आणि मग परत माझ्या ह्या हातावर काढते. दोन्ही मेहंदी मी दाखवते कशा आल्यात मेहंदी, नंतर सांगा कमेंट करून. माझी मेहंदी झालेली आहे कंप्लीट काढून. कशी आली आहे सांगा. मी काढली, अशी काढलेली आहे आणि पाटी अशी काढली. कंटाळा आला म्हणून इकडं अशीच काढली विरळ विरळ. म्हटलं मरू दे तिकडं, आता कंटाळा आला, जरा झोप पाहिजे. आता संध्याकाळी निघायचं आहे लग्नाला जायसाठी, म्हणून रुद्राला झोपवायचं, म्हणून म्हटलं चला बस झाली एवढीच मेहंदी. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.